त्या अनुषंगाने लोकांच्या मनामध्ये चिकन खाणे याबद्दल थोडेसे गैरसमज निर्माण झाले हो झालेले दिसत आहेत. त्या दृष्टीने आपण थोडंसं ह्याच्यामधले काही गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या बाधित क्षेत्रामध्ये वा जे काही चिकन विक्री विक्री होते त्या माध्यमातून चिकन विक्रेत्यांना तसेच इतर मांस हँडल करणाऱ्या लोकांना जो धोका होण्याची शक्यता असते त्या पार्श्वभूमीवर सदरचा निर्णय घेण्यात आला होता. परंतु बाधित क्षेत्राबाहेर चिकन, मटन, अंडे खाण्यामध्ये कुठलाही धोका नाही. आपण भारतीय कुकिंग पद्धतीमध्ये सदरचे मांस हे पूर्णतः शिजवून खात असतो. मांस शिजवल्यानंतर शंभर डिग्री सेल्सिअसला सेल्सिअसला अंडे उकडल्यानंतर त्याच्यामध्ये व्हायरसचा कुठलाही अंश शिल्लक राहत नाही व सदरचे जे काही पोल्ट्री मांस आहे किंवा अंडे आहेत हे खाण्यासाठी सुरक्षित असतात. त्या पार्श्वभूमीवर लोकांना आवाहन कर असं आवाहन करावं वाटतं की आपण चिकन तसेच मांस, अंडे हे शिजव घे घेताना त्याचं हँडलिंग करताना प्रॉपर दक्षता घ्यावी. न शिजवलेले व शिजवलेले अन्न मिक्स होणार नाही, एकत्र मिसळलं जाणार नाही याची दक्षता घ्यावी व व्यवस्थित शिजवून बिनधास्त चिकन व अंडे आपण खाऊ शकतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.